शासनाची कामे करणाऱ्या ठेकेदारांची कोट्यवधी रुपयांची बिले प्रलंबित असून ठेकेदार आर्थिक अडचणीत आलेत. नगरमध्ये बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियानं शासनाच्या धोरणांविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. असोसिएशनच्या सदस्यांनी बांधकाम विभागाला निवेदन देऊन थकीत बिले अदा करावे, अन्यथा पुढील काळात शासकीय कामे थांबवण्याचा इशारा दिलाय. शासकीय ठेकेदारांना बिले मिळत नसल्यानं त्यांच्यासमोर बँकांचं कर्ज फेडायचं कसं हा प्रश्न निर्माण झालाय. कामगारांचं वेतन आणि इतर खर्च भागवताना ठेकेदार मेटाकुटीला आलेत. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष दीपक रामचंद्र दरे, उपाध्यक्ष संजय गुंदेचा, सेक्रेटरी उदय मुंढे, संतोष धुमाळ, RN Repale, V V Tawale, Amit Todmal, Babasaheb Thorat, Amol Kadam, MV Darade आदी उपस्थित होते.
सर्व नगर जिल्ह्यातील ठेकेदार, PWDचे व सार्वजनिक बांधकाम विभाग याचे सर्व ठेकेदार अधीक्षक अभियंता बाविस्कर साहेब यांना निवेदन देण्यासाठी आले होते. मागील 2 वर्षापासून शासकीय ठेकेदारांची जी पिळवणूक शासनाने चालू आहे त्यासंबंधी आम्ही आज अधीक्षक अभियंत्यांना निवेदन दिलं आहे. मागील 2 वर्षापासून 03 असतील, 04 असतील, नाबार्ड असेल, सर्व कामांना 10, 12, 15% पैसे येतात व कुठल्याही ठेकेदाराचे देयक पूर्ण स्वरूपात दिले जात नाही. त्यामुळं सर्व ठेकेदार मंडळी अडचणीत आलेली आहेत. आमची कोट्यावधी रुपयाची बँकेचे लोन आहेत, आमचे बँकेचे लोन थकलेले आहेत. आज मितीला आमच्या दारात येऊन बँकेचे लोक वसुलीसाठी तगादा लावत आहेत. दिवाळीला आज 50 वर्षाच्या काळामध्ये दिवाळीला ठेकेदारांना पैसे दिले नाही असं कधीही घडलं नव्हतं, परंतु ह्या दिवाळीला आमची 2023ची दिवाळी आहे. आमचे लेबर असतील, आमचे बाकीचे स्टाफ असेल, आम्ही दिवाळीला आम्हाला पेमेंट न मिळाल्यामुळं आम्ही दिवाळी साजरी केली नाही आहे. याचं शासनाला कुठल्याही पद्धतीने दुःख नाही आहे, परंतु आज ज्या आमच्या भावना आहेत ह्या आम्ही आज अधीक्षक अभियंता बाविस्कर साहेबांना सांगितल्या आहेत. जर इथून पुढं आम्हाला जर पेमेंट भेटत नसेल तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या बिल्डर असोसिएशनतर्फे काम बंद आंदोलन करणार आहोत व शासनाला आमची एकच विनंती आहे, इथून पुढं तुम्ही निविदा काढू नका व जे आमचे नवीन उमेदीचे ठेकेदार मंडळी आहे त्यांना अडचणीत आणू नका. जर आपण निविदा काढल्या व कामं सुरू करण्यासाठी लोकप्रतिनिधींनी ठेकेदारांवर जर दबाव टाकला तर इथून पुढं जशी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तशाच आम्हाला आत्महत्या कराव्या लागतील, त्याशिवाय आम्हाला पर्याय नाहीये. तरी आमची एक शासनाला कळकळीची विनंती आहे की आमची जे हक्काचं देयक आहे तुमच्याकडं ते लवकरात लवकर द्या. जर आपण ते देयक दिले नाही तर आम्हाला इथून पुढं मोठ्या स्वरूपात धरणे आंदोलन करावं लागतील व त्या सर्वस्वी जबाबदार आपण असाल याची आपण दक्षता घ्यावी व आम्हाला याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा. जर आपण याची दक्षता घेतली नाही तर इथून पुढच्या काळात संपूर्ण कामं बंद करण्यात येतील व त्यास जर काही जनतेची असुविधा झाली जनतेला तर त्या जबाबदार ठेकेदार नसून अधिकारी व पदाधिकारी व शासन राहील याची जाण ठेवावी. आपण सर्व पत्रकार बंधू आहेत, त्यांनी हा आमचा संदेश संपूर्ण महाराष्ट्र जनतेला जाऊ द्यावा, जेणेकरून जनतेला कळेल की ठेकेदार, शासकीय ठेकेदार हा जनतेचा सेवक आहे, परंतु सेवकाची सुद्धा शासन कशी अडवणूक पिळवणूक करत आहे त्या संबंधी तुम्ही पण आम्हाला आमचे जनता आहे त्यांनी आमच्या पाठीशी उभा राहावं. आम्ही ज्या संकटात सापडलेलो आहे त्या संकटातून आम्हाला बाहेर काढण्याची आपण एक शासनाला विनंती करावी किंवा आपल्या हातामध्ये जे काही शस्त्र आहे ते शस्त्र वापरावं अशी आम्ही तुम्हाला कळकळी विनंती करतो व आमचे हे निवेदन आपण सर्व जनतेपुढे द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
14 तारीख रोजी दुपारी 12:30 वाजता अधीक्षक अभियंता यांची सर्व कॉन्ट्रॅक्टर मंडळींनी भेट घेतली असून आमचे कॉन्ट्रॅक्टर मंडळीचे जे देयकासंदर्भ व काम जे थकीत देयकाअभावी राहिलेले त्याच्या मुदतवाढी संदर्भात आम्ही त्यांना भेटलेलो आहे. आता आमचा मुख्य विषय हा देयकासंदर्भात आमच्या अध्यक्षांनी त्याबद्दल सांगितलेलं आहे. तर आमचे देयक पाठीमागं दीपावलीच्या वेळेससुद्धा 10-15% लोकांना दीपावली झाल्यानंतर मिळाले. दीपावली आमची सगळी अंधारात गेलेली आहे. आजही अशीच परिस्थिती आहे. आज आमचे देयक मिळालेले नाही तरी मार्च एंड जवळ आलेला आहे. मार्च एंडपर्यंत पेमेंट मिळते अशी आतापर्यंत पद्धत होती, पण इथून मागं जशी पद्धत होती त्या पद्धतीने हे सरकार काय आम्हाला निधी देत नाही. त्यामुळं आम्ही हे आंदोलनापर्यंत पोहोचलेलो आहे. जर आमचे निधी जर सरकारने वेळेवर दिला नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात रस्ता रोको, उपोषण याचा अवलंब करून सर्व कामे बंद करू. यासाठी आम्ही जबाबदार नसून यासाठी सरकार व अधिकारी जबाबदार आहे. तर सर्व जनतेंना आमची विनंती आहे की आमच्या ह्या भावना आहेत सरकारपर्यंत तुम्ही सर्वांनी पोहोचवा व आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar News Bureau, Ahmednagar.